मुलींची पोत्यातल्या उड्याची स्पर्धा चालू आहे. खूप छोट्या छोट्या स्पर्धा खेळण्यासाठी आलेल्या आहेत. बघू यातून कोण जिंकतंय.
हो, इथे छोट्या बालकांचं खूप आहे.
खेळतायत मुली, पण मुलांचा उत्साह खूप आहे.
व टीचर पोत्यात बसवण्यासाठी.
टीचर मुलांपेक्षा टीचरच जास्त उत्साही आहे. आणि स्पर्धा सुरू आणि वेदिका राजगे सगळ्यात समोर आहे. भाग्यश्री बोबडे पुढे आलेले आहे.
भागे भागे पळ पळ.
व लहान मुलांचा उत्साह खूपच आहे आणि असं वाटतंय वेदिका राजगे विनर. आणि खूप छान खेळ खेळलेले आहेत.
वेदिका राजगे विनर आहे.